Leelabai Jagannath Bodke, गाव वडझिरं. मी आता गाणं म्हणते रावणाचं सीताचं नवीन गाणं आहे बरं का. पाठीमागं एक म्हणेल आहे, पण हे नवीन आहे. मी म्हणते ऐका तुम्ही, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. गाणं ऐका रावणाचं सीताचं, मंडोदरीचं. मंडोदरी काय म्हणती सीताला? बोल मंडोदरी यग सीता पान खाऊ खाऊ ग यग सीता पान खाऊ, रामाच्या परीस राज रावणाच लेऊ लेऊ ग राज रावणाच लेऊ. बोल मंडोदरी यग सीता नाया धुया धुया ग यग सीता नाया धुया, तांब्याचं गंगाळ तुला पाणी सनाया नाया ग तुला पाणी सनाया, तांब्याचं गंगाळ तुला पाणी सनाया हे सनाया ग तुला पाणी सनाया, काचाची गणानी तुला आंघोळ कराया कराया ग तुला आंघोळ कराया. बोल मंडोदरी सीताबाई नेस साडी साडी ग सीताबाई नेस साडी, राज रावणाचं सोनियाची हाय माडीन माडी ग सोनियाची हाय माडी, राज रावणाचं सोनियाची हाय माडीन माडी ग सोनियाची हाय माडी. बोल मंडोदरी सीताबाई घालनत नत ग सीताबाई घालनत, राज रावणाचं सोनियाचा हाय मटन मट ग सोनियाचा हाय मट, राज रावणाचं सोनियाचा हाय मटन मट ग सोनियाचा हाय मट. बोल मंडोदरी सीताबाई बाजावरी बरी ग सीता ग बाजावरी, बोल मंडोदरी यग सीता बाजावरी वरी ग यावा सीता बाजावरी, रामाच्या परीस राज रावणाच भारी न भारी ग राज रावणाच भारी. बोल मंडोदरी यग सीता पान खाऊन खाऊ ग याना सीता पान खाऊ, रामाच्या परीस राज रावणाच लेऊ लेऊ ग राज रावणाच लेऊ, रामाच्या परीस राज रावणाच लेऊन लेऊ ग राज रावणाच लेऊ.
बोल मंडोद लवलवाळ्याचा अंकुश सांगू मी क्वानाचा, क्वानाचा ग अंकुश सांगावा क्वानाचा. मांडल पवाडा सीता तुझ्या करमाचा, न याचा ग सीता तुझ्या करमाचा. लवकडवरी अंकुश चाल पायीन पायी ग अंकुश चाल पायी. लवकडवरी अंकुश चाल पायीन पायी ग अंकुश चाल पायी. राज रावणाच ग तुला दंड सीताबाई न बाई ग तुला दंड सीताबाई. राज रावणाच तुला दंड सीताबाई न बाई ग तुला दंड सीताबाई. सपान पडील राणी राजाला सांगती, सांगती ग राणी रावणाला सांगती. कुकाचा करांडान माझ्या उशाला सांडती, सांडती ग माझ्या उशाला सांडती. कुकाचा करांडा हिच्या उशाला सांडती, सांडती ग हिच्या उशाला सांडती. मंडोदरी बाय सपान पडील सांगा सपनाच्या गोटीन गोटी ग सांग सपनाच्या गोटी. सपान पडील सांग सपनाच्या गोटीन गोटी ग रावणाला सांग गोटी. इदवा बायान भरली आईची वटीन वटी ग भरली ग आईची वटी. इदवा बायान भरली नाईची वटी वटी ग भरली नाईची वटी. सपान पडील सांग सपनाचा दाखला, दाखला ग सांग सपनाचा दाखला. खांब लंकेचा वाकला नाला मारुती अकला, अकला ग आला मारुती अकला. धन्यवाद.